राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा पाच जुलै दोन हजार तेवीस रोजी लागू झाला. त्यानंतर कायदेशीररित्या ग्रामीण लोकसंख्येच्या पंच्याहत्तर टक्के आणि शहरी लोकसंख्येच्या पन्नास टक्के लोकांना सार्वजनिक वितरण प्रणाली अंतर्गत अनुदानित अन्नधान्य मिळवण्याचा अधिकार देतो. हा कायदा लागू झाल्यापासून सर्व नागरिकांना अन्नधान्य मिळणं गरजेचं असून क परिमंडळ अन्नधान्य वितरण कार्यालयात मात्र वेगळं चित्र दिसून आलं. क परिमंडळ अन्नधान्य वितरण विभागात शहरी भागातील काही नागरिक आणि महिला रेशन कार्ड संबंधी तक्रारी घेऊन कामानिमित्त आल्या. त्यांची कामं न होता उलट त्यांना कार्यालयाच्या चकरा मारायला लावण्याचं काम अधिकाऱ्यांपासून ते कर्मचाऱ्यांपर्यंत सुरू आहे. नागरिकांना अन्नधान्य वितरण कार्ड चालू करून देऊन जणू आपण त्यांच्यावर उपकार करतोय अशा आविर्भावात इथले कर्मचारी आणि अधिकारी बोलतात आणि वागतात. याचा कहर म्हणजे परिमंडळ वितरण अधिकारी नितीन वाघ यांचं कार्यालय बंद असतं अशी तक्रार कामानिमित्त आलेल्या नागरिकांनी केली. अनेक नागरिकांना सारखे हेलपाटे मारायला लावणं, त्यांचं म्हणणं ऐकून न घेणं, वेगवेगळ्या अधिकाऱ्यांकडे पाठवणं, चौकशीला उत्तर न देणं या सर्व गोष्टीची कल्पना वरिष्ठ अधिकाऱ्यांना द्यावी म्हटली तर क परिमंडळ विभाग अधिकारी हे जागेवर नसतात अशी तक्रार नागरिकांची आहे. शेवटी तक्रार करायची तरी कुठे असा प्रश्न आता नागरिकांना पडतोय आणि या गोष्टींना वैतागलेले नागरिक थेट अस्मिता व्हिजन न्यूज चॅनलच्या पत्रकार मठारे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर वितरण अधिकारी अमोल पडोळे यांना भेटून त्यांनी तक्रार केली. यावेळी अधिकारी पडोळे यांनी तक्रार अर्ज दाखल करण्यास सांगितला. यानुसार त्यांच्यावर कारवाई करण्याचं आश्वासन दिलं. तक्रार घेऊन आलेल्या नागरिकांचं म्हणणं ऐकून घेऊन त्यांच्या कामाचा निपटारा कर्मचाऱ्यांनी त्वरित पूर्ण करून द्यावा यासाठी अधिकारी पडोळे यांची सजगता यावेळी दिसून आली. पण जे कनिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्यावर वरिष्ठ अधिकाऱ्यांची वचक नाही असंही यावेळी निदर्शनास आलं. आता वितरण अधिकारी पडोळे हे काय कारवाई करतील याकडे सर्व तक्रारदारांचं लक्ष लागलेलं आहे.
आठ वर्ष रेशन कार्ड तांदूळ बंद आहे, बंद आहे. ते आठ वर्षातून फिरायला अजून
रेशन कार्ड बंद झाले का? अन्नधान्य बंद झाले.
हा.
आणि किती किती दिवस झाले चक्रा मारताय तुम्ही?
साहेबला फार्म दिलं बी का अजून नाही.
किती दिवस झाले चक्रा मारता येतं त्याच्यासाठी?
आता ध्यान పెట్టుకుంటామా? ध्यान दोन तीन वर्ष झालं तर मी इथं हा.
चक्कर मारायला लागलात. मग काय सांगायला लागलेत त्यांनी?
आई अगं हे फार्म द्या म्हणलं तर दिलं तर हे चिठ्ठी दिलं गब्बस रेशन दुकानाला द्या म्हणलं. त्यांनी म्हणते इथं तर जाऊन लिहून आण म्हण त्यांनी म्हणते रेशन दुकानाचं.
हं, ठीक आहे.
काय
काय प्रॉब्लेम आहे?
हीच हेच सेम आता सांगितलं ना तेच आहे.
अन्नधान्य चालू करायचं आहे.
अन्नधान्य चालूच नाही आहे. तुमचं काम आलंच नाही म्हणते, आलंच नाही म्हणतात.
बरं, ती योजना कधी का चालू होईना, पण तुमचं समाधान पण हो करत नाहीत त्यांनी नियम अजून लागू नाहीये येणं म्हणजे उडवा उडवीची उत्तरच देतात म्हणा की.
नाहीच, काहीच नाही. नाही, नीट बी बोलत नाही.
इथून तिथं, तिथून इथं पळवतात नुसतं.
बस.
ते रेशन का रेशन कधी का चालू होईना का, पण नीट व्यवस्थित माहिती देत नाहीयेत.
नाही देत नाही.
साठी दीड वर्ष झाला देऊन, अजून मी नाव ट्रान्सफर झालं नाही गुजरातला.
कुठं?
सुरतला.
सुरतला.
हां, मुलगीला तिकडं दिलं, ट्रान्सफर करायला दिलं, अजून मी नाव ट्रान्सफर झाला नाही मॅडम. दीड वर्ष झाला.
तुम्ही आता कुठ- कुठले रहिवासी आहे?
पद्मशाली.
पद्मशाली. इथं पत्ता सांगा तुमचं.
अशोक चौक, सत्तर फूट रोड.
नाव सांगा.
अंबादास आडाम.
कशामुळं काय म्हणतात अधिकारी?
काय अजून कधी आला तर नेट नाही, सर्व नाही, सर्व नाही, सर्व नाही.
फक्त सर्वर नाही एवढंच म्हणतात. फक्त बघत नाही, सर्वर नाही.
कोणते अधिकाऱ्यांचं नाव सांगा.
काय की ते अधिकारीच मला नाव माहित नाही, ते असेल तरी वेगळं असतं.
क परिमंडळ विभाग का? ठीक.
नाही, सगळ्या मुलांचं नाव डिलीट झालेत.
कोणाच्या?
तीन मुलीचं नाव डिलीट झालेत.
हां हां आपोआप डिलीट झालेत का इथूनच?
आपोआप delete. त्यांनी म्हणतात इथं आलं तर नाव नोंद कर, म्हणतात नोंद होईल नाही. त्यांनी काय करायचं?
नोंद होईना झालं इथं. दीड वर्ष हेलपाटे मारायला लागला.
पाठीमागं लागलो आता.
तुमचं नाव सांगा की.
अंबादास आडम.
अंबादास आडम.
तिची एक चुकी नाही म्हणून द्या, तिने नुसतं नाही का बर की ह्याच्यावरच आपल्याला म्हणजे कुरूप काय तुझं असं म्हणलं तर कोणी काय काय दाखवतो तुम्ही?
मग बरोबर.
आधार कार्ड सोडा हो, राशन कार्ड म्हणजे तर काय सगळं उपयोग येतात त्याच्यामध्ये.
मग ते तर एवढं प्रॉब्लेम आलाय.
ते महत्वाचं आहे, ते विचार करा तुम्ही.
बोला.
आता काय येऊन थांबलो सकाळ धरणं दहा वाजता ब- आलो, ते साहेबच नाहीये.
कोणते साहेब नाही येत?
ते मोठे साहेब जे काय ते मेन मेन हा मेन बॉस आले नाही.
कांबळे साहेबाकडे काम आहे आमचं.
आता एक वाजा लागले बघा तुम्ही. कामाला सुट्टी घेऊन बुधवारी असती तर आता लोकांचे कामं करायला लागते आम्हाला जाऊन. आता हे सगळं सोडून हे- यांचे यांचे पाठीमागा लागले आम्ही. हर बुधवारी येते असंच करते तिने. मग असं असं चाललं तर कसं तुम्ही सांगा तुम्हीच गोष्ट.
नाव सांगा तुमचं आणि काय काम
माझं नाव फिरोज कुरेशी आहे.
माझं नाव
मी माझा वर्ष झाला अजूनपर्यंत आ- राशन चालू झालं नाही.
हं.
आता राशनवाला म्हणते तिने जावा तुम्ही तिकडे झाला तुमचं आला नाही, तुम्ही साहेबांना सांगा, विचारा, तुम्ही जाऊन बोला तुम्ही. असं साहेबांना सांगितलं, साहेब काय म्हणतात बघू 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 म्हणते, एवढं सांगते तर मग पाठवते तर असा महिना आता असं नाही म्हणजे तर तीन महिने वर झाला आता सहा महिन्याचं आपलं टार्गेट असतं नियमचं.
कुठले साहेब? कुठले साहेब? वाघ साहेब.
ते त्यांचं नाव कांबळे साहेब का कुठले कुठले तर आहे मोठे साहेबीचा मेन बॉस.
कांबळे साहेब तेवढा परफेक्ट
हा परफेक्ट माहित नाही. मग मी काय म्हणायला लागलो असं माझ्या वे-
तुमचं काय करायचं रेशन कार्डचं काय करायचं?
माझं रेशन कार्ड आलं, मला चालू झालंच नाही, अजून राशन भेटलंच नाही मला.
झालं नाही
आणि मग लोकांना काय पण पत राशन कार्ड दिलं तर त्यांनी काय म्हणतात तुमचं काय पण नाही दाखवलं हो, ऑनला ऑनलाईनमध्ये सांगा लागले. आता मी काय करू सांगा तुम्ही मॅडम.
एक तर आम्हाला तेवढं कळत नाही आतला.
आता जनतेला एक गोष्ट माझी बघा, आता सोशल मीडियावर हे चाललंय म्हणजे कुणाला माहिती नाही जास्त की बाबा हे काम करायचं, सरकारी नियम लागू करत नाही कोण पण, म्हणजे का कायद्याने लवकर, ही माझी विनंती आहे लवकर करायची.
आणि सारखं सारखं बंदच असतंय का यांचं?
हा
कधी बी आले तर काय आता आम्हाला बुधवार सुट्टी असती, त्या टायमाला येतो आम्ही. बाकी टायमाला येत नाही.
आमची कधी नसती सुट्टी, बुधवारी असती आमची सुट्टी, बंद असते बघा.
बंदच असतंय का?
बंदच असते आता. सकाळ दहाला आले.
आता तुम्ही नुसतं एक गोष्ट सांगा साहेबांना, आमचं काम करून द्या. आणि कुठलं पण माणूस येतात लांब लांब नाही येतात, त्यांचं पण काम करून द्या, एवढेच आमची विनंती आहे साहेबांना बस.
सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या बोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर. वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश.